ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खिद्रापूरमध्ये वाहनतळ पार्किंग लिलाव बोली चार लाख शहात्तर हजार रुपये. खिद्रापूर तालुका शिरोळे येथील वाहनतळ पार्किंग लिलाव आज खिद्रापूर ग्रामपंचायत सभागृहामध्ये पार पडला. तीन लाख दहा हजार बोलीपासून शेवट दादाखान मोकाशी यांनी चार लाख शहात्तर हजार मोठी बोली लावली.
यावेळी बोली दरम्यान नियम व अटी ग्रामपंचायत ग्रामसेवक रवींद्र वैरागे यांनी सरपंच सविता कदम यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामस्थांसमोर वाचून दाखवल्यानंतर काही तरुणांनी बोलीची रक्कम श्री कोपेश्वर श्री क्षेत्र या मंदिरासाठी थोडा खर्च करावा असा आग्रह धरला. त्यामुळे थोडा काळ तू तू मैमैमध्ये गेला. सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच यांच्या उपस्थितीत जो वाहनतळ पार्किंग लिलाव होणार आहे त्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मंदिरासाठी खर्च करण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आली. त्यानंतर बोलीला सुरुवात करण्यात आली. या लिलाव बोलीमध्ये एकूण पाच जण सहभाग घेतला होता. यामध्ये पाटील व मोकाशी यांच्यामध्ये बोली दरम्यान चढ उतार होत होता. शेवटी दादाखान मोकाशी यांनी वाहनतळ पार्किंग रक्कम चार लाख शहात्तर हजार हजार वाढीव रक्कम बोलताच अन्य लिलावधारक मागे सरकले. शेवटी वाहनतळ पार्किंग दादाखान मोकाशी यांनी घेतली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, खिद्रापूर.